नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार.
आपण 4 दिवसापूर्वी 20 तारखेला इथं सावकार आणि मॅजिक जेलचा डेमो दिलेला.
हं. हां.
तर मी सर्वप्रथम शेतकऱ्यांची ओळख करून घेतो.
हं.
तुमचं नाव काय?
सुधाकर बाबुराव जाधव.
तुमचा मोबाईल नंबर?
702829 4176.
हां, तर आपण इथं हरभरा पेरल्याच्या नंतर 15व्या दिवशी ह्याच्यावरती मॅजिक जेल आणि सावकारचा स्प्रे घेतलेला.
हं. हं. हां.
तर तुम्हाला तो पलीकडच्या प्लॉटमध्ये आणि इकडल्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो?
फरक पडला नाही याच्यामध्ये.
म्हणजे नेमका कसा फरक पडला?
याच्यामध्ये त्याच्यात आगारी, हिच्यात आघारी आलेली आहे, त्याच्यात आघारी नाही.
हां, आघारी म्हणजे ह्याच्यामध्ये नवीन फूट झाला आहे, शेंडा फुटला आहे आणि त्याची फक्त वाढ झालेली आहे.
शेंडा फोडलेला आहे ते. हं. हं. वाढ झालेली.
दुसरी गोष्ट, हा जिथं आपण डेमो दिलेला आहे हा एरिया आणि तो एरिया ह्याच्यामध्ये साधारणतः बघा, याच्या काळोखीमध्ये, हिरव्या रंगामध्ये, बगलफुटीमध्ये आणि ह्याच्या जेमतेम वाढीमध्ये बराचसा असा फरक पडलेला आहे.
हं. हं. हां.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
सांगेन मी, या औषध तर तुम्ही मारून घ्या. मनीषा ॲग्रो सावकार आणि
सावकार आणि हां मॅजिक जेल
मॅजिक जल, मनीषा ॲग्रो कंपनीचा.
चालतं. तर ह्या प्रोडक्टबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही इथून पुढं तुमच्या इतर पिकामध्ये वापराल का?
मारणार मी मार.
नक्की चालते.
हं.